Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतून गहाळ झालेले अंदाजे तीस लाख किमतीचे एकूण एकशे सत्याहत्तर मोबाईल बुलढाणा पोलिसांनी शोधून काढले. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोफळे यांच्या हस्ते मूळ मालकांना त्यांचे मोबाईल एकवीस जुलै रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात वितरित करण्यात आले. विशेष म्हणजे ही धडाकेबाज कामगिरी बुलढाणा पोलीस व तांत्रिक विश्लेषण विभागाच्या पथकाने केवळ दोन महिन्यात पूर्ण केली. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतून विविध कंपनीचे तब्बल एकशे सत्याहत्तर मोबाईल गहाळ झाल्याचे पोलीस दलाच्या संकेतस्थळावर नोंदविण्यात आले होते. त्या अनुषंगाने काही तक्रारी देखील प्राप्त झाल्या होत्या. यासाठी विशेष शोध मोहीम राबवून गुन्हे शाखा व तांत्रिक विश्लेषण विभागाने पोर्टलद्वारे प्रकरणाचा उलगडा करीत गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध लावला. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्यासह जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमधील प्रभारी अधिकाऱ्यांनी पार पाडले. याप्रसंगी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या विविध कल्याणकारी योजनांच्या माहितीसाठी एका पुस्तिकेचे अनावरण पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोफळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी आपल्या कुटुंबासमवेत हजर होते.
ओके.
आज रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस अ, च्या वतीने एक अ, छोटा उप उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले अ, मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे सी ई आर पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या दो साठ दिवसामध्ये, दोन महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहे आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअर करिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही अ, योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण अ, शिष्यवृत्ती अ, अनुषंगाने असतील, त्यांच्याकरिता एक छोटी पुस्तिका स- छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. धन्यवाद, thank you.
जे लोक ज्यांना मोबाईल सापडतात त्यांना आवाहन करणार आहे का की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन जमा करावे ज्यांना मोबाईल भेटतात?
नक्कीच अ, लोकांना तसं आव्हान राहील, ज्यांना सापडले त्यांनी जमा करावे.
सर, हे आज जे मोबाईल सापडले तुम्हाला, हे मिसिंग मधले का चोरीला गेलेले?
मिसिंग मधले आहेत, सांगितलं मी, गार्ड.